गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आपण काय सांगाल?
आज संबंध जगभरामध्ये गणरायाचे आगमन झालेले आहे. तमाम गणेश भक्त आज प्रचंड आनंदी, उत्साहात आणि भक्तिभावामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावर्षीचे गणरायाचे आगमन, पाऊस तर खूप चांगला झालेला आहे, पण या महाराष्ट्राला राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुखी, संपन्न आणि आनंदी व्हावं, इथलं सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरण सुद्धा अतिशय सौहार्दपूर्ण राहावं आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून निश्चितपणे आशीर्वाद मिळावा या भावनेनं आज प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस, प्रत्येक जगातला गणेश भक्त गणरायाच्या आगमनाच्या निमित्त सेवा करत आहे, आज भक्तिभावाने पूजा करत आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम गणेश भक्तांना गणराय उत्सव आणि आगमनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यात सुखी, समृद्धी व आनंदी जावं अशाही शुभेच्छा देतो.